लावा हाताला जल्दी पाय
टॉर्च लाव ना, लाईट लाव.
टॉर्च लावा. कुणाचं काय कुणाचं काय, वाड्यात टॉर्च लावा, लाईट नाही टॉर्च लावा. प्रेम, ह्या वर्षीचा काय प्लॅन आहे तुझा?
पिंपल
पिंपळवाडी, हे पिंपळवाडीचा प्लॅन बोलतोय.
दाखव आता.
सर्जा हवा एक नंबर आहे आता तो. त्याला आता बिंदोडच्या भाष बिंदोडच्या मैदानात आता न्यायचं आहे त्याला.
जा जा परत धाव.
आणि मालकाला वाठी गाडीवर काय झालं मग?
ह्या चिखलात नेऊ का?
गेली फॉर्च्युनर आमची, ह्या फॉर्च्युनर गेली आमची.
हे ह्या चिखलात घेऊन
नमस्कार भावानो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आम्ही आलोय, आत्ता कामात सुटलो, आता प्रेमची नवीन खरेदी बघायला आलोय. प्रेम पाव प्रेम पवार शिरगाव नवीन खरेदी केलाय, त्याचा बघायला आलोय अशा प्रकारे करंजाडीमध्ये. आणि आले आले बरोबर कुत्र्याने स्वागत केले. आणि बघू शकता प्रेम, लाईट लावा, लाईट लावा हाताला जल्दी पाय
टॉर्च लाव ना, लाईट लाव.
टॉर्च लावा. कुणाचं काय कुणाचं काय, वाड्यात टॉर्च लावा, लाईट नाही टॉर्च लावा. बघू शकता मालक. आणि इकडं इकडं प्रेम पवार शिरगाव, शिरगावचा राजा दिला. आता हा असं मी सर्जा आणलाय, बघू शकता सर्जा.
बाय.
अजून काहीतरी घे हे शिरगाव सर्जा बघू शकता.
मारल थांब, मारायचं.
आता जरा सोडतोय, मारा येतोय बोलतोय. असे किती सोडले किती, आणि हा मारा येतोय काय पिल्लू. हा येऊ दे ना. हे बघा, बघू शकता वाडा त्याचा, दोन गाडी ठेवल्या आणि अशा प्रकारे आलेलं आहे.
चल बाब सर्जा पाटील.
प्रेमनी लगेच सोडला आणि आलो आल्या बरोबर. ओ ओ ओ ओ ओ ओ हो शकता, त्याची धांदल झालेली आहे, त्याचे धांदल झाले. एक दावा सोडला नाही, दुसरा दावा सोडलाय. बघू आता आम्ही दोघंच निघून जाते त्याला.
हम्म, थांब.
बघू शकता, हे बघा, येऊ दे हे. अरे सर्जा, आय सर्जा, सर्जा राजा ही लवकरच मैदानात पळणार आहेत. बिंदोडच्या वाचा सर्जा, येऊ दे, चला तुले सर्जा अंगावर नाही ना प्रेम. बघू शकता आलेला अशा प्रकारे पाठी मार मारणार नाही हे प्रेम धर त्याला आहे.
नुसतं नसते घ्यायचं त्याला.
तो बघा, बघू शकता नवीन खरेदी आपल्या भावाची, प्रेम पवार शिरगाव, राजाचा मालक.
हो जाऊ दे.
राजा परत गेलाय मुरबाडला. मग भावानी आपली त्याची परत एक नवीन खरेदी केलाय सर्जा. आणि तो आता आता करंदाडीत ठेवले. करंदाडीचे कुठल्या राणा वानात ठेवले, काय वाडीचं विडीचं नाव माहित नाही, पण करंदाडीत ठेवले. आणि शिरगावपासून किती लांब आहे करंदाडी प्रेम?
तेरा किलोमीटर.
तेरा दहा बारा किलोमीटर असेल, एवढा लांब ठेवले. आणि अशा प्रकारे बघू शकतो बाहेर सोडल्या सोडल्या बरोबर गंमत मारतोय.
ये
बारीकच आहे प्रेम. ह्या वर्षीचा काय प्लॅन आहे तुझा?
पिंपल
पिंपळवाडी, हे पिंपळवाडीचा प्लॅन बोलतोय.
भरलाय ना आता.
कुणाचं काय कुणाचं काय बनलाय आता बोलतोय, बनलाय तर लगेच पिंपळवाडी टाकतोय. प्रेम पवार सर्जाचा मालक आता कॅमेऱ्यामध्ये बोलायला लाजत आहे. अशा प्रकारे बाहेर तो काय वाघ म्हणतोय बोलाय. बघू शकता सर्जा कसा बघतलाय. त्याला विचारलं मी लवकरच काय नियोजन आहे, बोलतोय ह्या वर्षी काय उतरवण्याचा जास्त त्याचा प्लॅन वाटत नाही मला. ह्या वर्षी तयार करेल तो, खायला पियाला घालेल त्याला. बघू शकता
आपला कोंडा आहे ना तो परत पाठवून द्या.
कोंडा आहे तो परत पाठवून द्या नाही. ह्या वर्षी त्याला तयार करणार तो, पुढच्या वर्षी खेळवण्यात येणार आहे. पण ह्या शनिवारी, शनिवारी तारीख कुठले, एकवीस ना बावीस, बावीस बावीस ना बावीस तारखेला, बावीस तारखेला सर्जाची सिंगल झोंबी लावलेली आहे. इथल्या समोरच्याच गावातल्या, कुठला आहे, राजीवलीतला, राजीवलीतला आहे काय?
फोटो काढणार
हां राजीवलीतला रेडा आहे समोर, राजीवलीतल्या रेड्याजवळ आता झोंबी लावायची आहे त्याची शनिवारी. तर मी लवकरच व्लॉग अपलोड केला तर मग शनिवारी भेटेल तुम्हाला, नाहीतर काय मी काय एडिटिंगला जाम टाईम लावतो, चार पाच दिवस जातात माझी एडिटिंगला, मग लवकर होत नाही आमचं, म्हणून लवकर टाकला तर या मग शनिवारी ते सिंगल झोंबे संध्याकाळी का सकाळी, संध्याकाळी झोंबे त्याची.
संध्याकाळी.
अशाकडे मालक बोलत आहे. आता काही पोरं बिरं कोण आलेत नाही, पण बघतोय बघ घातला. हे
सर्जा
चालेल. बघू शकता आता पळून आणले एकटाच. आणि सर्जाचा मालक हा दमला, पाठी सोडला, अक्षरशः एकटा धावलो. जास्त नाही, एक किलोमीटर पण एकटा.
दोनशे मीटर पण नाही धावला. आणि
हो दोनशे मीटर पण नाही, पाचशे मीटर तरी धावलो असेल, पाचशे एकटाच रशी घेऊन. सर्जा धावा एक नंबर आहे, सर्जा धावा एक नंबर आहे आता तो.
आपल्या आपले पाखरं दाखवा आता.
त्याला आता बिंदोडच्या पाच बिंदोडच्या मैदानात आता न्यायचं आहे त्याला.
जा जा परत धाव.
आणि मालकाला वाटी गाडीवर. काय झालं मग, गेली फॉर्च्युनर आमची, ह्या फॉर्च्युनर गेली आमची.
ह्या चिखलात नाही गेलं, हे ह्या चिखलात घेऊन
ह्या चिखलात मालकाच्या काय एक एक ध्यानात येते, तो थांबवते निसं सर्जाला आता चिखलात. कुणाचं काय आणि कुणाचं काय. चिखलात जाण्याचा प्लॅन चाललाय, बघू चिखलात नेतो त्याला. चलो सर्जा होतात आता गाड्यात नाही नेते. अरे खड्डा केवढं आहे ते, त्याला कशाला बसलेला आहे अशा प्रकारे छान छानापैकी बसलेला आहे. तो का लोलतोय आता कसा. जा पुढे तिथे चिखल आहे खूप. सर्जा चले सर्जा, चिखल भेटलाय पण जरा उन्हान तापलाय म्हणून तो घट्ट होतोय. रायडर बघ, सर्जा चल उचल उचल. मालकाच्या ह्याच्यावर आहे तो, मालकाच्या मनावर आहे. मालकाने चिखलात लोलायला लावला का मा- चिखलात लोलतोय सर्जा. मालकाने चिखलात चिखलात लोलतोय. मालकाने घसराय बोलला का लगेच सर्जा घसरतोय. आताच मालकाच्या आवाजावर झालेला आहे अशा प्रकारे. बघू ह्या वर्षी काय त्याचा प्लॅन नाही, ह्या वर्षी काय त्याचा प्लॅन नाही टाकायचा मोठ्या धुंजीत.
आई झोली मटकी आहे वाटतं, मटकी आहे वाटतं इकडे की.
पुढच्या वर्षी बोलते आठ रेड्यांच्या ह्यात टाकू. आणि मटकी अशा प्रकारे मटकी आलेली आहे. आणि हा बघ कसं येतोय बघा, हा बघा हा बघा. अरे वर वर चल सर्जा, घुसशील आमच्याकडे. चले सर्जा चला आता संध्याकाळ झाले, आम्ही आलोय संध्याकाळी दोघंच.
ब्लॉग वाले संध्याकाळचाच टाइम भेटतो ब्लॉग वाल्यांना.
ब्लॉग आला संध्याकाळचा टाईम नाही आता, ब्लॉग नाही आता. आम्ही अचानक बाहेर नाही धावती भेट दिली. आता सर्जाला काय करायचं, आता उशीर होतोय, नंतर शिकण्या विकण्यात लवकर नेले तर सर्जाचं बघू शकता काय मस्त वातावरण झालेलं आहे. त्यात मालक आणते तर मालकांचं मला वाटतं ऐकत नाही तो. ओढलं काय ना, आला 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 आला. बघू शकता. चले चल सर्जा चल, दमला व्यसन पकडून न्यायला लागेल त्याला. आता आमच्या डोक्यात एक प्लॅन आलेला आहे अशा प्रकारे. आता तो चिखलात लोललाय तरी पण बघतो आता यसनीवर उडी मारते काय. यसन पकडतो त्याची.
इथंच नाही, इथंच इथंच नाही.
नको नको, इथे ग्राउंडवर इथे आहे की रस्त्यावर चिखलात लोलला आहे.
रस्त्यावर साईडला
मालकाला बोलतोय मालक काय ऐके नाही, परत चिखल मला बिला लागेल. तरी पण बघतोय जरा ट्राय करतो. जर उचलला तर परत धुतल्यावर परत उचलतो त्याला. तर बघू शकता, ट्राय कर काय सर.
इथं नाही जागा, इथं नाही जागा.
इथंच आता, इथंच आता रोडवरच घेणार. बघतोय ट्राय करतोय, बघत राहा. आता आणले त्याला नदीवर. अचानक प्लॅन झाला आणि बघू शकता आता कसं घसरतोय. हा बघ फटका फटका. अरे सर्जा घे उचल. इकडं बा, इकडं बा, इकडं बा, आला बा, आला बा, आला बघ.
जाशील नदीत भडव्या.
हा बघ कसला फटकवतोय. हा बघ नदीवर सुसाट घसरलेला आहे अशा प्रकारे सर्जा. आणि हा बघा मालक बघू शकते इथं, हा सु मजा घेतोय त्याची. उचल त्याला, घे पाठी नदीवर. तिकडे सकाळ आहे का आपल्याला.
चल
मालकाचा ऐकतोय रे, मालकाचा ऐकला रे लगेच. मालकाच्या एका शब्दावर तो पाण्यात गेलेला आहे अशा प्रकारे. आणि मालकाने रशी सोडला.
नदीत बसला, नदीत बस सर्जा. अचानक प्लॅन झाला आमचा नदीवर आणायचा, कारण की संध्याकाळी त्याला उगाचच घसरवला आणि चिखलात. आणि आता आम्हाला कालोख झाला तरी पण चिखलात आणलाय. आणि काय मालकाची बघा बुद्धी. आणि तिकडे आता मुततोय कोपऱ्या कोपऱ्याने. राजाला आता ठेवलाय नदीत, बघू पटापट धुतो आणि जातो. कालोख पण जाम झाला आणि ते काय स्मशान बिशान आहे, स्मशान बिशान आहे तर आम्ही एकटा जाऊ इथं, दोघंच जण जाऊ. बघू आता काय घेता पटापट धुतोय. प्रेम धू मूत बीत नंतर. सर्जा बस तिथं बस, तो घसराय चाललाय बघा आता बघा, तो तिथं पण घसरतोय आता, मस्ती कमी नाही त्याच्यात. बघत राहा, त्याला धुतो मालक धुतोय आता. अशा प्रकारे आता आणलेले आहे मी सर्जाला धुवून, त्याला फिरून पण आणले, चिखलातनं लोलून बिलून आणले. आता इथं करंजाड्यात बांधतोय. हा वाडा एवढा करंजाड्यात लांब आहे. ऋतिक जाधव, ऋतिक जाधवच ना, ऋतिक जाधव उर्फ टक्की, टक्की याचा रेडा इथं <laughs> वाडा आहे. वाड्यात तो प्रेमचा रेडा असा बांधला इथं, बघू शकता वाडा मोठा आहे तसा. दोन गाई पण आहेत बाजूला आणि बाजूला इथं आपला सर्जा. सर्जा तिकडं चल, आणले त्याला मस्तपैकी धुतले पण मालकाने मस्त. बघू शकता किती धुतले. एक साईडला चिखल जरासा राहिलाय, दाखवतो तुम्हाला मालकाचा. बघ इकडचा चिखल तसाच राहिलाय थोडा, आणि कालोखात जरा दिसत नव्हतं, पण कसा कसा धुतला आणि फास्ट फास्ट. नदीवरनं आम्ही दोघंच होतो आणि काळोख पण होत होता म्हणून. आणि आता बांधले त्याला बरोबर. इकडे बघ, बघतोय आमच्याकडे आता. चालेल,
आई बंद कर.
आता लाईट बंद, आता लाईट बंद करतोय. भेटू लवकरच नवीन व्हिडिओत, बघत राहा. येतो.
स्टार प्रवाह. हो हो.